सकाळ झाली होती आणि मारुतीराया, विठुराया, भागुबाईचा आणि महाराजांचे दर्शन करण्यासाठी मी पारावरती आलो. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. तर हे आहे बर का आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळच्या ग्रामदेवत भागुबाई माता यांचं मंदिर. भलं मोठं मंदिर, नजर पुरणार नाही एवढा मोठा आमच्या भागुबाई माता यांचं मंदिर. आजूबाजूला मोकळं पटांगण, उजव्या साईडला जिल्हा परिषद शाळा आणि मंदिराच्या समोर नंदीदेव आणि महादेव यांचं मंदिर. हे असं आमच्या भागुबाई माता यांचं मंदिर आहे बरं का. मंदिरात गेलो, भागुबाई माता यांचं दर्शन करून घेतलं. असं म्हणतात भागुबाई माता देवी नवसाला पावते. भागुबाई माता जवळ साकडे इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. मार्च महिन्यामध्ये भागुबाई माता यांची जत्रा असते, स्वारी असते. बाहेर आलो तर हे आमच्या भागुबाई माता यांच्या समोरील जिजाऊ मैदान आहे बरं का. जिथं पण झाडं लावले त्या झाडाला वटा बसण्यासाठी केलेला आहे आणि त्या वाट्यावर लहान्यापासून ते वृद्धापर्यंत सर्वजण बसलेले असतात. असं आमचं छानसं शिवनगरी जळगाव सपकाळ. घरी जात होतो तर भागवत केळं विकत होता. पटापट सर्वांनी सेल्फी व्हिडिओ काढून घेतले. आता ज्याच्या दुकानात आम्ही केळं घेण्यासाठी उभं राहिलो होतो त्याच्याच हातात आम्ही मोबाईल दिला आणि आमचा व्हिडिओ काढ म्हटलं. आता हे भाऊ का हसले आम्हालाच कळालं नाही. काही वेळाने विशाल पाहुणे म्हणे चला चहा पाजतो तुम्हाला. दुसऱ्या बाजूला गोविंद भाऊ चहा देण्याचं काम करत होते. गोविंद चहा लय भारी बनवतो बर का. एक वेळेस नक्की आलात तर गोविंद भाऊच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी या. आजचा शिवचा तिसरा दिवस सलाईनचा होता. सकाळी दोन संध्याकाळी दोन अशा सलाईनचा डोस शिवचा होता. पटापट हॉस्पिटलला आलो. शिव, अश्विनी, मी शिवला सलाईन लावली आणि मस्तपणे आम्ही पलंगावरती बसून घेतलं. सलाईन लावून काही वेळाने शेतामध्ये आलो तर हे आमचे शेत आहे, हे आमचे शेळी पालन आहे. लाईट आली म्हणून मिरचीवरती मोटर चालू करून दिली. थोड्या वेळ मोटर मस्त चालली पण मध्येच केव्हा पाईप निघून गेला कळालंच नाही. जिथे पाईपलाईन निघाली तिथे पाणीच पाणी झालं होतं. पटापट पाईप लावून पुन्हा मोटर चालू केली. दहा मिनिटं मोटर चालू करून बंद करून टाकली. आता आले होते दादा म्हणजे काका आणि विशाल भाऊ. थोड्या वेळ गप्पा छप्पा मारल्या आणि बकऱ्यांना चारा टाकून दिला, कारण संध्याकाळ झाली होती ना. चला म्हटलं सिद्धेश्वरात आलो तर दर्शन करून घेऊ. पटापट दर्शन करून घेतलं. माझं लग्न याच ठिकाणी झालं होतं म्हणजे सिद्धेश्वरात हो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल दुसरीकडे का नाही, तर त्यावेळी कोरोना होता म्हणून या ठिकाणी माझं लग्न झालं. आता झाली होती संध्याकाळ. घरी आलो तर हे आहे आमच्या भागुबाई माता यांचं छोटंसं मंदिर. या ठिकाणी स्वारी निघते बरं का. थोड्या वेळ थांबून शिवला सलाईन लावण्यासाठी पुन्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो. शिव, शुर्ती, अश्विनी, मी आलो होतो. आज शिवला शेवटची सलाईन लावायची होती. सलाईन घेऊन शिवच्या हाताला सलाईन देण्यासाठी लावलेलं काढून घेतलं. नंतर आम्ही फोटो व्हिडिओ काढून घेतले आठवण राहीन म्हणून. डॉक्टर दादांनी सांगितलं शिव आता टणटण झालाय म्हणजे बरा झाला हो. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो. रामकृष्ण हरी.